आणि यावेळी राणे समर्थक कार्यकर्त्यांना पोलिसांनी मारहाण केली. काही कार्यकर्त्यांना देखील ताब्यात घेण्यात आल्याचं कळतंय. आणि राणे समर्थनात यावेळी हे सगळे कार्यकर्ते घोषणा देत होते, त्याच वेळेस ही कारवाई करण्यात आली आहे. सगळे कार्यकर्ते राणेंना 9 तास बसून ठेवलं म्हणून या विषयावर संतप्त झाले आणि त्यानंतर कार्यकर्त्यांनी एकच गोंधळ घातला. Malvani Police Station समोर कार्यकर्त्यांनी हा गोंधळ घातला. यावेळी कार्यकर्त्यांना आवरण्यासाठी पोलिसांना त्यांना मारहाण करावी लागली, त्यांच्यावरती लाठीचार्ज करण्यात आला. मोठ्या संख्येनं राणे समर्थक कार्यकर्ते इथे जमले होते. यानंतर बघूयात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुणे दौऱ्यावरती आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन शहरातील 2 मेट्रो मार्गिकांचं उद्घाटन करतील. वनाज ते रामवाडी आणि पिंपरी चिंचवड ते फुगेवाडी या मार्गिकेचं उद्घाटन पंतप्रधान मोदी करणार आहेत. तसंच ते मेट्रोने आनंदनगरपर्यंतचा प्रवासही करतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या नदी सुधार प्रकल्पाचं देखील उद्घाटन केलं जाणार आहे. बोलूयात आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आपल्याबरोबर आहेत. वैभव, नरेंद्र मोदी पुणे दौऱ्यावरती आहेत, आजचा दिवस त्यांचा कसा असणार आहे?
विशाल, सगळ्यात पहिल्यांदा माझ्या मागे पुणे महापालिकेमध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनाधीश्वर पुतळा बसवण्यात आलेला आहे पुणे महापालिकेकडून, त्याचं उद्घाटन नरेंद्र मोदी 10 वाजता करतील. साधारण 9:30 वाजता ते पुणे एअरपोर्टच्या टेक्निकल एरियामध्ये येतील. तिथून हेलिकॉप्टरनं शेतकी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये हेलिपॅड तयार करण्यात आले, तिथं ते येतील. तिथून बाय रोड म्हणजे रस्त्यानं ते पुणे महापालिकेमध्ये येतील आणि इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधीश्वर पुतळ्याचं उद्घाटन ते करतील. हे उद्घाटन झाल्यानंतर मेट्रोचा गरवारेचा जो बस स्टॉप आहे तिथं ते जातील, तिथं प्रदर्शनाची पाहणी करतील आणि त्यानंतर मेट्रोमध्ये बसून साधारण आनंदनगरपर्यंतचा 5 किलोमीटरपर्यंतचा प्रवास जो आहे तो ते करतील आणि त्यानंतर तिथून MITला 12 वाजता ते एका सभेला संबोधित करतील. तिथून काही ऑनलाईन उद्घाटन आहे, 150 PMPMLच्या इलेक्ट्रिक बसेस ज्या आहेत त्यांचं लोकार्पण केलं जाईल आणि त्यासोबतच RK Laxman gallery जी मोदींनी स्वतः लक्ष घालून देवेंद्र फडणवीसांना सांगून पुणे महापालिकेमध्ये लक्ष घालायला सांगून PMOला ती तयार करून घेतलेली होती, त्याचंही ऑनलाईन उद्घाटन जे आहे ते करतील आणि त्यानंतर तिथून बरोबर 1:10 सिम्बायोसिसच्या लवळे कॅम्पसला ते विश्वविद्यापीठाच्या कार्यक्रमासाठी जाणार आहेत आणि तिथं ते 1 तास असतील. त्यानंतर बरोबर 2-2:30 वाजता ते लवळे कॅम्पसहून बाहेर पडतील आणि तिथून थेट ॲग्रिकल्चर कॉलेज, ॲग्रिकल्चर कॉलेजहून विमानतळ आणि मग साधारण 3 वाजेच्या दरम्यान 2 वाजून 55 मिनिटांनी ते पुन्हा दिल्लीच्या दिशेनं झेपावतील. असा आजचा त्यांचा दिवसभराचा धावता दौरा आहे. प्रचंड मोठा बंदोबस्त जो आहे तो पोलिसांचा लागलेला आहे सगळीकडं. म्हणजे अगदी माझ्या मागे आपण पाहू शकतो, कालपासून पुणे महापालिकेचा हा सगळा परिसर जो आहे, आसपासचे सगळे रस्ते हे पूर्ण बंद करण्यात आलेले आहेत आणि इथे एकही गाडी जी आहे ती आतमध्ये येऊ दिली जात नाही किंवा सोडली जात नाही. यासोबत सगळ्यांसोबत ज्या रस्त्यानं नरेंद्र मोदी प्रवास करणार आहेत हे सगळे रस्ते 10 ते 2 पर्यंत बंद करण्यात आलेले आहेत. सर्वसामान्य नागरिकांना त्या रस्त्यानं जाता येणार नाही. वाहतुकीसाठी सगळे रस्ते जे आहेत ते गरवारेपासून ते MIT पर्यंतचा रस्ता जो आहे तो सुद्धा बंद करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती विरोधक जे आहेत दुसऱ्या बाजूला ते सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळतात. एकूण 32 किलोमीटरची असलेली पुणे मेट्रो ही केवळ 12 किलोमीटर पूर्ण झालेली असताना अर्धवट मेट्रोचं उद्घाटन पंतप्रधान का करतायत असा प्रश्न जो आहे तो विरोधकांकडून विचारला जातोय. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष जे आहेत प्रशांत जगताप त्यांनी तर सगळ्या साईटवरती सगळ्या ठिकाणी जिथं काम अपूर्ण आहे तिथे जाऊन फेसबुक लाईव्ह केलेत आणि जोरदार आंदोलन जे आहे ते आंबेडकर पुतळ्याला मूक आंदोलन त्यांच्याकडून केलं जातंय. काँग्रेसनं शहरभरात अनेक ठिकाणी निषेधाचे बोर्ड लावलेत, मोदी गो बॅक अशा स्वरूपाचे हे बोर्ड आहेत. तर दुसरीकडे अलका टॉकीज चौकामध्ये 10 वाजता काँग्रेसकडून सुद्धा नरेंद्र मोदी गो बॅकचं आंदोलन जे आहे ते केलं जाईल. या सगळ्यांच्या विपरीत भाजपवर आरोप करण्यात येतोय. ज्या पुणे मेट्रोमध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार, पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिका यांचे सगळ्यांचे पैसे आहेत, तो कार्यक्रम स्वतःचा असल्यासारखं भाजप त्यावरती जाहिरात करून घेते. केवळ निवडणुकीपुरतं हे उद्घाटन अशी टीका केली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी सुद्धा काल हीच टीका केलेली होती. अर्धवट मेट्रोचं उद्घाटन करण्याऐवजी युक्रेनमध्ये अडकलेल्या मुलांना आणण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी वैयक्तिक लक्ष घातलं असतं किंवा प्राधान्य दिलं असतं तर त्याचं जास्त कौतुक वाटलं असतं असंही ते म्हणाले. यासोबत ज्या नदी सुधार प्रकल्पाचं उद्घाटन नरेंद्र मोदी करतायत या प्रकल्पामुळे उद्या जर एखादी ढगफुटी 4 वरच्या धरणांमध्ये झाली तर शहर किती अडचणीत येऊ शकतं याचा बारीक विचार सत्ताधाऱ्यांनी सुद्धा केलेला असेल आणि अगदी पंतप्रधान उद्घाटन करतायत त्यामुळे त्यांच्या संबंधित टीमनं सुद्धा तो केलेला असेल असं म्हणत त्यांनी एक मेख मारून ठेवली.
बरोबर
मात्र काही जरी झालं तरी ते देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांचं स्वागत करणं हे आपलं काम आहे असंही शरद पवार म्हणाले.
बरोबर
आणि सगळ्यात गंमत म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री जे पुण्याचे पालकमंत्री आहेत ते आणि मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून सुभाष देसाई हे दोघेही पंतप्रधानांचं स्वागत करण्यासाठी टेक्निकल एअरपोर्टला उपस्थित असतील.
बर,
त्यांच्यासोबत MITच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा ते सहभागी होतील. विशाल.
धन्यवाद वैभव या सगळ्या माहितीबद्दल. तर अशा प्रकारे आजचा हा नरेंद्र मोदींचा दौऱ्याचा दिवस असणार आहे आणि वेगवेगळे मुद्दे जे आहेत ते या दौऱ्याच्या माध्यमातून उपस्थित होत.